सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय सांगली विभागाच्या वतीने मोफत आरोग्य शिबीर संपन्न झाले. बामनोलीतल्या विवेकानंद रुग्णालय येथे हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिराचा प्रारंभ धर्मादाय सह आयुक्त कोल्हापूरच्या निवेदिता पवार आणि सहाय्यक धर्मादाय प्रियांगिनी पाटील सांगली यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिराचे संयोजन विवेकानंद रुग्णालयाचे डॉक्टर राम लाडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केले होते. गरीब आणि सर्वसामान्य रुग्णांना वैद्यकीय सेवा मिळावी आणि पुढील उपचार मोफत व्हावे यासाठी अशी शिबिरे घेण्यात येत आहेत. या शिबिरात Netra lab hospital, Prakash hospital Islampur, Vasantdada दंत महाविद्यालय, Bharati hospital, Sona Algonda Patil trust, doctor S B Kulkarni आरोग्य केंद्र माधवनगर असे नऊ धर्मादाय रुग्णालयांनी सहभाग घेतला. रुग्णांची तपासणी करून मोफत औषधही देण्यात आली. विवेकानंद रुग्णालयाच्या वतीने जत तालुक्यातील माडग्याळ येथील मोतीबिंदू झालेल्या रुग्णांचे ऑपरेशनही मोफत करण्यात आले. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आरोग्याच्या सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी धर्मादाय कार्यालयाच्या वतीने धर्मादाय हॉस्पिटलमध्ये शिबिरे घेण्यात येत आहेत. या शिबिरात कॅन्सर प्रतिबंधक लसही महिलांना मोफत देण्यात आली. शिबिरात नेत्र तपासणी झालेल्या लोकांना चष्म्याचे मोफत वाटप होणार असल्याचे सांगण्यात आले. सकाळपासूनच शिबिराला गर्दी झाली होती. उपस्थित मान्यवरांचे स्वागत डॉक्टर राम लाडे यांनी केले. यावेळी धर्मादाय सचिव सचिन पाटील हेही उपस्थित होते. पाटील.
Joint C C Kolhapur Nivedita Pawar. माननीय मुख्यमंत्र्यांनी जो शंभर दिवसाचा कृती आराखडा योजलेला आहे आणि त्यासाठी सर्वच सरकारी कार्यालयांना काही कामं नेमून दिलेली आहेत. त्यातलाच हा एक उपक्रम चॅरिटी ऑर्गनायझेशनकडून आहे, ज्याच्यामध्ये आम्ही मेडिकल कॅम्प लावलेले आहेत, जेणेकरून सगळ्या जनरल पब्लिकला त्याचा फायदा व्हावा आणि त्यांना जे मेडिकल फॅसिलिटीज आहेत त्या मोफत दराने मोफत मिळाव्या.
अ, सांगली जिल्ह्यात किती कॅम्प लावले काय?
आत्तापर्यंत तीन झालेत.
तीन झाले आहेत कॅम्प.
हो, तीन झालेत, पुढेही होणार आहेत.
ठीक. बोलता बोला.
नमस्कार, माझं नाव मिसेस प्रियांगिनी बाळ पाटील, मी सहाय्यक धर्मदाय आयुक्त सांगली आहे. आजचा जो मेडिकल कॅम्प जो आहे, शिबिर जे आम्ही आयोजित केलेलं आहे ते स्वामी विवेकानंद हॉस्पिटल बामणोली इथे आयोजित केलेलं आहे. आणि ह्या कॅम्पमध्ये इतरही हॉस्पिटल्स जे सांगलीतले आहेत, धर्मदाय रुग्णालय, जसं की भारती हॉस्पिटल आहे, डांगे हॉस्पिटल आहे, नॅब आहे, असे विविध नऊ ते दहा हॉस्पिटल्स ह्या शिबिरामध्ये आलेले आहेत. प्रत्येकाने आपले आपले कॅम्प्स हे लावलेले आहेत आणि तपासणी, आरोग्य तपासणी जी आहे, मोफत आरोग्य तपासणी ही होत आहे. त्याचबरोबर ह्या आजच्या शिबिराचं वैशिष्ट्य हे आहे की इथे अँटी कॅन्सर लस जी आहे त्याचं रजिस्ट्रेशन पण होणार आहे आणि सर्वायकल कॅन्सर जे आहे त्याबाबतचं पण लस या ठिकाणी देण्यात येणार आहे, मोफतमध्ये देण्यात येणार आहे.
मोफत.
त्यासाठी वयोगट किती आहे ते एकोणीस ते सत्तावीस ह्या वयोगटातील लोकांना महिला, स्त्रियांना जास्ती करून त्यांना ही लस देण्यात ये येत आहे इथे.
एकोणीसशे सत्तावीस.
आणि आजचं वैशिष्ट्य या शिबिराचं हेच आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी ह्या शिबिराचा, मोफत शिबिराचं लाभ घ्यावा आणि इथे त्यांनी आणि स्वामी विवेकानंद हॉस्पिटलनी जे आयोजित केलेलं आहे ते अतिशय उत्कृष्ट आणि छान पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही सगळ्यांचे धन्यवाद मानतो. नमस्कार.